मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांमध्ये टेन्शन वाढला. DA वाढण्यापूर्वी सरकारने केली मोठी घोषणा. कोणती मोठी घोषणा केली आहे ते समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, KSGI ने असेही म्हटले आहे की बजेटमध्ये पगारवाढीची घोषणा करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री सिद्धरामय्या याआधीही करू शकतात घोषणा. जाणून घ्या संपूर्ण माहिती. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना पहिल्या सहामाहीत महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा आहे. तसेच कर्नाटक सरकार सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करण्यास विलंब करू शकते. अशा स्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा मोठा धोका बसू शकतो. समस्या का अडकत आहे पहा मित्रांनो, या विलंबाचे कारण महसुली संकट असू शकते. अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की 5 हमी योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्यावर सरकारचे लक्ष असेल. या संभाव्य विलंबामुळे कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे सदस्य चिंतेत आहेत. मुख्यमंत्री सिद्धरामय्या वेतन आयोगाचा अहवाल मंजूर करतील असा कर्मचारी संघटनेचा अंदाज आहे. KSGI चे सचिव सदानंद नेलागुर्दी यांनी सांगितले की पगारवाढीची अनेक दिवसांपासून मागणी होत आहे. KSGI ने म्हटले आहे की बजेटमध्ये पगारवाढीची घोषणा करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री सिद्धरामय्या याआधी यांनी घोषणा करू शकतात. 2018 मध्ये पगार वाढला. तर मित्रांनो, 2018 मध्ये पाचव्या वेतन आयोगाच्या शिफारशी स्वीकारल्या आणि फेब्रुवारी 2018-19चा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी कर्मचाऱ्यांसाठी 30% वेतनवाढ जाहीर केली. त्यामुळे सरकारी खर्चात 10,508 कोटी रुपयाची वाढ झाली. त्यानंतर सरकारला यावेळी अवघड जाऊ शकते असे एका वरिष्ठ वित्त अधिकाऱ्याने सांगितले. मागणी 4% वाढली असली तरी सरकारला 12,000 कोटी रुपयाचे नुकसान होणार आहे. यासाठी अंदाजे 1,600 कोटी रुपयेचा खर्च अपेक्षित आहे. 5 हमी योजनांवर 2024 ते 2025 पर्यंत 58,000 कोटी खर्च रुपये होणार आहे. चालू वार्षिक आर्थिक वर्ष अर्थसंकल्पात राज्य करातून मिळणारा महसूल हा 1.7 लाख रुपये आहे.